तर मंडळी, हा व्लॉग मी एक महिन्यापूर्वी शूट केलेला आहे, ज्यावेळी आम्ही कोल्हापूरला चाललो होतो अहमदाबादवरून. आणि मध्यंतरी पप्पांचं असं झाल्यामुळे मी कुठलाही व्हिडिओ शूट कर शूट करून पोस्ट करू शकले नाही. त्यामुळे आता काही दिवस तुम्हाला माझे जुनेच व्हिडिओ पाहायला मिळतील, पण ते सुद्धा फार चांगले असतील गावाकडचे. तर आहे तुमचा सपोर्ट मला माहिती आहे, पण असा सपोर्ट कायम राहू दे. वडिलांची फार इच्छा होती की मी काहीतरी करावं माझ्या लाईफमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर गावाकडचा माझा पहिला दिवस आणि आमच्या घराची वास्तू शांती होती, त्यानिमित्त आम्ही सर्व आलेलो, एकत्र कुटुंब आम्ही मज्जा मस्ती आलेली. नंदुबाई आणि माझ्या आई आजी म्हणजे सासूबाईंची मम्मी ही ते गावाकडचे काजू फोडत होते. तुम्हाला माहितीच आहे, कोकण म्हटल्यानंतर त्या ठिकाणी असे ओले काजू असतात आणि आमच्या दारातच इतके सारे काजूचे झाडं आहे, फणसाची झाडं आहे. तर त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. तर आज आम्ही करणार आहे काजू करी. तर घराच्या पाठीमागे परड्यामध्ये बसल्या होत्या सगळ्या जणी काजू फोडत आणि या ठिकाणी वैशू आणि वैशूचे बाबा दारात सुंदरशी रांगोळी काढते आणि रांगोळी काढण्याचा उल्हास म्हणजे वैशूला खरंच फार आहे. तर जरी येत नसेल तरी पण ती अशी प्रयत्न करत असते. आणि इकडे आजोबा आजीचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. माझ्या भावाची मुलगी रुद्रमा आली आहे आता गावाकडं, तर तिला घेऊन छान अशी गप्पा शप्पा मारताय. त्यांना फार कौतुक, लहान बाळ आपल्या घरी आलंय त्याचं काय मुँह दिखाई देऊ असं चाललेलं सासरे बुवांचं. तर फायनली इथे ओले काजू आमचे झालेले आहे काढून. आता त्याची रेसिपी तर मी तुम्हाला नाही शेअर केली कारण व्हिडिओ खूप मोठा होईल.
टोमॅटो.
ऑनियन आणि गरम मसाल्याचं काहीतरी ग्रेव्ही होती, ते मी तुम्हाला नं-, नंतर नक्की शेअर करेल. तर आता आम्ही छान बसलोय जेवायला. छान चपात्या, वरण भात आणि काजू करी केलेली, सगळं काही नंदुबाईंनी केलेलं. त्यामुळे आज तर मला काहीच काम नव्हतं. सकाळी सकाळी सगळं फ्रेश झालो आणि बाकीचे जे काही बाहेरचे कामं होते ते आवरायचे होते. सगळे मस्त गप्पा मारत बसलोय. आई बाहेर गेलेली आहे काहीतरी वस्तू आणायला, ती वस्तू कोणती आहे ती तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही वैशू आणि शिवचरणची मजा मजा नाही ॲक्च्युली भांडणं बघा. शिवचरण म्हणतोय की तू रुद्रमाजवळ यायचं नाही आणि वैशू म्हणते की मला रुद्रमाजवळ यायचं आहे. तर ॲक्च्युली वै शिवचरणचं आणि रुद्रमाचं फार जास्त जमतं आहे आणि वैशू त्यांच्यामध्ये आली की शिवचरण जबरदस्त चिडतोय. तर असं एकंदरीत चाललेलं असते, कंटिन्यू असते असं. उद्या घराची पूजा आहे आणि टचअप करण्यासाठी इथे ते काका आलेले आणि आपल्या दाराला छानपैकी असं टचअप देऊन जात आहे. इतकं सुंदर फिनिशिंग आलेली दाराला, एकदम छान असं शाईन करत होतं. फायनल आपल्या घराचा जो व्हिडिओ आहे ते तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल, पण तत्पूर्वी तुम्ही हेच बघा किती सुंदर वाटतंय नाही का, असं राजवाडा असल्यासारखं फील होतंय घरात. आई बाबा सचिन सकाळीच गेले होते आणि त्यांना येण्यासाठी संध्याकाळ झालेली, म्हणजे रात्रच झालेली ॲक्च्युली. पूर्ण घरामध्ये जेवढेही विंडो आहे त्यासाठी कर्टन आणि सोफा हे सगळं बुक करायला गेलेले. कर्टन ते घेऊन आले तर आम्ही पटापट पटापट कर्टन लावून घेतले. मी म्हटलं चला ॲटलिस्ट हे तरी कामी करून घेते, नाहीतरी आईसाहेबांनी आम्ही येण्यापूर्वी सगळं घराचं पसारा आणून आणि काय टाकून द्यायचं ते सगळं करून टाकलं होतं, म्हणून ते काय आम्ही केलंच नाही. पण आता आयत्या टायमाला आलेलो आहोत तर ॲटलिस्ट तेवढं तरी करावं म्हणून मी सगळ्या घराला कर्टन लावून.
नवीन घर म्हटल्यानंतर तसं एकाच पेट्यात सगळं काय होत नाही, म्हणून हळूहळू सगळं करायचं असते. अजून भरपूरसे कामं पेंडिंग आहेत, पण आता पाहुणे आपले यायला सुरुवात होणार आहे अगदी काहीच वेळामध्ये, त्यामुळे आम्ही पटापट पटापट करून घेत आहोत. तर फायनली सगळ्या घराचे असे कर्टन लावून होत आहे आणि काय ना एक वेगळ्याच लेवलचं सॅटिस्फॅक्शन असते स्वतःच्या घरामध्ये असं करत असताना, ते पण जर जर नवीन असेल तर ती एक गोष्टच वेगळी असते.
आम्हाला माहिती आहे घरचीच पूजा आहे आपली आणि तयार व्हायला एवढा वेळ मिळेल की नाही मिळेल माहिती नाही, त्यामुळे आम्ही आधीच थोडीफार का असेना मेहंदी लावून घेतो आहे. तर सर्वात चांगली मेहंदी म्हटल्यानंतर योगिताच्या हातालाच लावली आणि फार छान पॅम्पर केलं तिला. आणि तिच्यानंतर वैशूला पण खूप सुंदर अशी मेहंदी काढून दिली होती स्मिताने, सचिनच्या मामाच्या मुलीनं. आणि स्वातीताईंनी काय एकदम शेवटला थोडीशीच मेहंदी काढलेली. मात्र मला मेहंदीची एवढी आवड नाही आहे, पण तरीसुद्धा म्हटलं काहीतरी युनिक असावं म्हणून म्हटलं चला आपल्या घराचं नावच काढूया, काहीतरी वेगळं आणि छान वाटतं नाही का. एक वेळा लग्नात मेहंदी काढली होती, त्यावेळी सचिनचं नाव लिहिलेलं आणि आत्ता घराचं नाव लिहितीये. खूप छान असं वेगळ्या लेवलचं सॅटिस्फॅक्शन मला वाटतं.
अहमदाबादवरून मी घेतलेले हे स्वास्तिक, ओम, शुभ लाभ हे आता दाराला आणि चौकटीला लावून घेत आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की चौकट पूजन हे मला किती महत्त्वाचं वाटतं. तर इतकं छान फिलिंग येते ना, एक तर आपलं स्वतःचं घर आणि त्यात आणि नवीन दार, तर खूप सुंदर वाटतंय. तर अशा पद्धतीने दोन्ही चौकटीला लावून झाले आहेत आणि आता मी दाराला लावून घेत आहे शुभ आणि लाभ. तर तुम्हाला ही दाराची डिझाईन कशी वाटली, ही आम्ही सर्वांनी एकत्र मिळूनच चॉईस केली होती आणि खूप सुंदर असं बेलबुत्तीचं काम केलेलं आहे दारांवरती, खूप छान असं नक्षीकाम आहे. म्हणजे हे सगळं आम्ही आंबरोळीमधूनच घेतलेलं आहे.
दारावरची डिझाईन जर तुम्ही म्हणसाल तर एक छानसं असं कमळाचं फूल आहे आणि त्याच्यावरती मोर पिसारा फुलवून असं बसलेलं आहे. खूपच छान वाटतंय ते सगळं बघताना. तर आता फायनली ओम माझा हात काही पुरत नाही आहे वरती चौकटीला, म्हणून मी आता सिलेंडरवरती उभी राहून इथे स्वस्तिक लावून घेत आहे, चिपकून घेत आहे. आणि दाराचं तोरण तुम्ही पाहतच आहे. तर आमच्या इथे वास्तू शांती आणि लग्न म्हटल्यानंतर असंच तोरण लावलं जातं. तर असं फायनली हे छानसं असं लावून झालेलं आहे. तर आत्ता सासूबाई स्पेशल माझ्यासाठी माझा मेखला म्हणजे कमर जो चांदीचा मेखला आहे, कमरपट्टा ज्याला आपण म्हणतो, ते स्वच्छ करतायत उद्याच्या पूजासाठी. आणि
आम्ही चौघं निघालो आहोत गडहिंग्लजला shopping करण्यासाठी. नंदुबाईंनी पैसे दिले होते आणि मम्मीनी देखील दिले होते सचिनला कपडे घेण्यासाठी, म्हणजे ते आहेर जो असतो ते. तर नंदुबाईसुद्धा आहेर घेत आहेत आम्हाला आणि मम्मीनी सुद्धा घेतलेला आहे. तर ती सगळी shopping करून आम्ही जाणार आहे पुन्हा आमरोळीला. तर shopping साठी गडहिंग्लजला आल्यामुळे भरपूर काही खरेदी होती. तर सर्वात पहिला म्हटल्यानंतर वैशूची खरेदी केली. तर तिच्यासाठी मी मुद्दामून सिम्पल फ्रॉकच घेतलेला आहे, कारण सचिन म्हटला की एक वेळाच ट्रेडिशनल घालतो, नंतर पुन्हा घालायला होत नाही.
आणि या जायला पण कामाला येईल. आणि त्याचबरोबर आता मला पण साडी नेसायची म्हटल्यानंतर पूजेला तिथल्याच शॉपमधून आम्ही साडीसुद्धा घ्यायचं ठरवलं, कारण की सगळ्या ठिकाणी कार घेऊन फिरणं डिफिकल्ट होतं.
तर
सचिन बोलला एकाच दुकानात सगळ्यांना घेऊया, फक्त सचिनसाठी पार्करमध्ये घ्यायचे होते. तर आमच्या तिघांची पण खरेदी आम्ही ह्याच शॉपमधून केली. तर साडींचे खूप सारे कलेक्शन होते, पण मला ॲक्च्युली मी फार कन्फ्यूज होते की माझ्याकडे कुठला कलर आहे हेच मला कळत नव्हतं. तर सचिन मला म्हटलं की तुला जी आवडते तू ते घे, असं काही फार विचार करू नकोस, तुला जशी फॅन्सी पाहिजे फॅन्सी घे, काठपदर घे. तर फायनली मला ह्या दोन कलर आवडले. ॲक्च्युली माझ्याकडं आहेत ग्रीन कलर, पण म्हटलं आणि पुन्हा एखादा घेऊया काय. तर मी दाखवत होते साडी, पण त्याचप्रमाणे सचिनला शिवचरण देखील दाखवत होता. तर असा तो धिंगाणा करत होता म्हणून त्यांनी खाल्ले फटके बाबांचे. तर धबाधब धबाधब मारलं, पण तो काय एन्जॉय करत होता ॲक्च्युली, भारी वाटलेलं त्यालासुद्धा असं काहीतरी वेगळं म्हणून.
त्याने
होकार दिल्यानंतर एका साडीला तरीसुद्धा मला फार कन्फ्युजिंग होतं की नेमकं करू काय, दोन्ही पण मला प्रचंड आवडलेल्या. तर सचिन म्हणतो की असू दे, हा कलर छान दिसतोय एकदम, एक तर डार्क ग्रीन पण आहे आणि कलर उठून दिसेल म्हणे अंगावर तुझ्या. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे.
शिवचरण
शिवचरणला पैजामा आणि कुर्ता घेतला आणि सचिनसाठी पार्करमधनं चार शर्ट आणि तीन पॅन्ट असं काहीतरी घेतलं आणि आम्ही फायनली shopping करून आता घरी निघालो. तर घरी आल्यानंतर बघितलं तर आई साहेबांनी ऑलरेडी स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेली, कारण की आज आमच्या घरामध्ये भरपूर पाहुणे येणार आहे आणि खूप मोठा स्वयंपाक होता. तर आई म्हटल्या तुम्ही बाहेर आहे तोपर्यंत, म्हणजे त्यांना असं वाटलं असेल की आम्ही येईपर्यंत फार उशीर होईल, म्हणून त्यांनी आमची वाट न बघता आधी स्वयंपाकाला लागल्या. आणि एकीकडे पत्तागोबीची भाजी केली, एकीकडे शेवग्याची आमटी. तर गावाकडच्या शेवग्याची आमटी म्हटल्यानंतर प्रचंड टेस्टी असते, अक्षरशः तुम्ही रस्सा पिणार नाही पण तुम्ही आमटी प्याल इतकी टेस्टी बनते. आणि आईच्या हाताची म्हटल्यानंतर खरंच फार छान टेस्ट असते. तर जबरदस्त अशा तडका बसलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आमटी या ठिकाणी तयार झाली आहे. तर नातवंड कुठे गप्प बसतात, त्यांना पण आई आजीला मदत करायचीच असते. तर अशा पद्धतीने आता पापडं पण तळून घेत आहे आई. तर भरपूर काही त्यांनी स्वतःच केलं. आता आम्ही दिवसभर बाहेर होतो त्यामुळे मला तर काही हातभार लावताच आला नाही, परंतु योगिता होती घरामध्ये म्हणून तिने छान हेल्प केली आईला, तर मला खरंच छान वाटलं. तर अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि फायनली इकडे ती वस्तू आहे जी आईसाहेब काल बुक करायला गेल्या होत्या, ती म्हणजे सोफा. तर हा सोफा आम्हाला मिळालेला आहे आमच्या नंदुबाईकडनं, त्यांनी आमच्या नवीन घरासाठी सोफा गिफ्ट केलेला आहे. तर बेळगाववरून हा सोफा आलेला आहे, तर खूपच छान आहे एकदम, म्हणजे घराला शोभेल असा रॉयल असा सोफा आहे. सोफा आणल्यानंतर चेहऱ्यावरचं जे हॅपीनेस होतं आजोबांचं म्हणजे सचिनच्या पप्पांचं, तर ते खरंच खूप सुंदर होतं. लेकीने गिफ्ट दिल्यानंतर म्हटल्यानंतर कसं असतं नाही का, एका वडिलाला किती छान वाटतं आणि आई ताई सगळ्याच खुश होत्या फार. तर आई आईंनी विचार केला की सगळ्यांना चहा करूया काय सरबत करूया, तर मी त्यांना ऑप्शन दिलं की आई चहा करण्यापेक्षा सरबत करा, कारण उष्णता भरपूर होती. जरी आम्ही गावाकडं असतो तरी ह्यावर्षी उष्णता खरंच प्रचंड आहे. तर म्हटलं सरबत करूया आणि सगळ्यांना सरबतच देऊया. तर बाहेर जे काही कामगार होते त्यांना आम्ही सरबत द्यायचं ठरवलं. आणि आता तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. तुम्ही पाहू शकता थोडंसं ढगाळ आहे, पण तरीसुद्धा उष्णता ॲक्च्युली आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर आता उद्याच्या कार्यक्रमाची तयारी जी आहे ती आदल्याच दिवशी होणार आहे, एकदम छान अशी. तर सगळ्यांना सरबत दिलं आणि वैशू कुठे मागे राहते, कारण वैशूला सरबत म्हटल्यानंतर प्रचंड आवडतं. तर जी साडी आम्ही परचेस केली होती, ही स्वातीताईंनी जी मला साडी घेतलेली आहे आहेराला, तर ती मी नेसणार आहे ॲज अ नऊवारी म्हणून. तर ह्याचा लुक तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच की सहावारीची नऊवारी साडी मी नेसणार आहे ह्याची. तर आधीच मी पिनअप करून ठेवत आहे, जेणेकरून सकाळी मला सहालाच तयार व्हायचं आहे, सहाला किंवा त्याच्या आधीच ॲक्च्युली. तर त्यामुळे ती साडीची पण तयारी करून ठेवली, पिनअप करून ठेवलं आहे. माझ्यासोबत योगिता पण बसली. आता ही साडी आहे पैठणी, ही माझ्या मम्मीने मला घेतलेली, तिला पण पिनअप करून ठेवलं कारण ती पण मला नेसायची होती. तर अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे आणि आमची पाहुणे मंडळी यायला सुरुवात झालेली आहे घरामध्ये. तर सचिनची मामी आणि त्यांची मावशी, काका ते सगळे आलेले आणि हळूहळू असे करून सगळेच पाहुणे घरामध्ये आले. काही वेळ इकडे तिकडे गेला गप्पा गोष्टीमध्ये आणि त्यानंतर लगेचच सर्वांना बसवलं एका लाईनशीर आणि छानपैकी सर्वांना वाढलं जेवण. स्वयंपाक तर आईसाहेबांनी केलेलाच. असं फार मला काम खरंच आज दिवसभरात एवढं काही काम लागलंच नाही, कारण की घरामध्ये भरपूर मंडळी होती आणि सर्वांनी मदत केली आणि अक्षरशः आम्ही पण सारखं बाहेर होतो, त्यामुळे काही करायला मिळालंच नाही. पण होईल तितकं मी प्रयत्न केला काम करण्याचं. तर असो, आता इथे सर्वांना वाढून देत आहे. आणि त्यानंतर पुरुष मंडळी झाल्यानंतर आम्ही बायका मंडळी बसलेलो, सर्व गप्पा शप्पा मारत जेवण करायला बसलो.
जेवलो.
जेवणामध्ये एवढं काय काय होतं आणि टेस्टी देखील फार होतं. तर अशा प्रकारे गप्पा करत करत आम्ही जेवायला बसलो. खरं सकाळी फार लवकर उठायचं आहे, पूजा आहे घरामध्ये आणि सर्वात आधी मला आंघोळ करून तयार व्हायचं आहे. तर आजचा ब्लॉग म्हणूनच मी इथेच एंड करते. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या घराची वास्तू शांती आणि सगळ्याच गोष्टी पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही उद्याचा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.